नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दुर्मिळ जाड रेती सापाला दिग्रसच्या सर्पमित्रांनी जीवदान दिले आहे. Digras येथील वाईल्ड फॉर नेचर क्लबच्या सदस्यांनी स्टाउट स्नेक अर्थात जाड रेती सापाला जीवदान दिले आहे. साप निघाल्याची माहिती मिळताच वाईल्ड फॉर नेचर क्लबच्या सदस्यांनी घटनास्थळावर धाव घेऊन सापाला कोणतीही इजा न होऊ देता सापास पकडून वन विभागाच्या ताब्यात दिले. यावेळी सर्पमित्र योगेश जाधव, ओम राठोड, आशिष भस्मे, संकेत ढोरे, अर्जुन राठोड, जय जाधव, सागर जाधव, चंदन जाधव, नागेश शेळके इत्यादी उपस्थित होते.
नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र प्रथमेश जाधव आणि सोबत आहे ऋषिकेश भलगे आणि सौरभ आंबोरे. तर मित्रांनो, आज आमच्या संस्थेला वाईल्ड फॉर नेचर या ग्रुपला कॉल आले की बा आमच्या इथे साप दिसून येत आहे आणि एकाच टायमिंगला आम्ही 4 साप रेस्क्यू केले. म्हणजे वेगवेगळ्या एरियातून. हा जो तुम्ही हातात बघत आहे हा, याला इंग्लिशमध्ये स्टाउट स्नेक असे नाव आहे आणि मराठीमध्ये याला जाडरेती साप असे पण नाव आहे. आणि मित्रांनो, हा ना बिनविषारी आहे नाही विषारी आहे. हा साप निम्म विषारी आहे. म्हणजे हा जर दिवस गेला असता तर माणूस मृत्यू नाही पावत. आणि समजा याचे रिॲक्शन होऊ शकते किंवा आगवण लागणे, उलटी येणे, तर तरी पण हा साप खूपच दुर्मिळ आहे. आपल्याकडं याचा फार कमी आढळ आहे. तर आपण याची स्केल बघू शकता. याची साखळी अशी तोंडापासून वाढत जाते आणि शेपटीपर्यंत पूर्ण होते.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.